हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजेला आडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे, वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे. मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाळी जोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे.
एकच सांगू, एकच सांगू, आम्ही इतिहास वाचायला नव्हतो आलो तर रचायला आलो होतो. हरिनगर गोविंदा पथक.
आणि सर यांनी
आयोजन केल्यानंतर तुम्ही आता फक्त 7 थर लावले आहेत, या जिंकलात, सगळ्यांचं अभिनंदन आहे. परंतु आमची अशी इच्छा आहे की तुम्ही पुढच्या वर्षी दहीहंडी प्रो मध्ये सीझन 3 मध्ये 8 थरामध्ये तुम्ही खेळले पाहिजेत आणि तुम्ही डोम मध्ये तुम्ही फायनल खेळाल अशी तयारी करा. तयारी तेवढी सोपी नसणार आहे, तुम्हाला माहिती आहे दिग्गज मंडळ समोर आहेत, परंतु तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, तुम्ही आज प्रूव्ह केलेलं आहे, म्हणून तुम्हाला ती संधी आहे. तुम्ही 8 थरामध्ये खेळले पाहिजेत, व्यवस्थित खेळले पाहिजे आणि स्पीडनी खेळले पाहिजे. धन्यवाद.
मस्तक खड्ग चिन्ह.